नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. राज्यात सुरू असलेल्या शिवभोजन थाळीच्या संचालकांना गेल्या 6 महिन्यापासून राज्य शासनाकडून अनुदान मिळाले नसल्याने आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तर अनेक संचालक कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांच्याकडे आत्महत्या करण्यापलीकडे काहीच उरले नसल्याने शासनाचे लक्ष वेधण्याकरिता नागपूर शहर शिवभोजन थाली केंद्र संचालक संघटनेतर्फे येत्या ८ सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता संविधान चौक येथे धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष तानाजी वनवे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची महत्वाकांक्षी योजना असलेल्या शिवभोजन थाळी चा शुभारंभ 26 जानेवारी 2020 रोजी झाला. या योजनेद्वारे गरीब व गरजूंना फक्त 10 रुपयांत पोषक व ताजे जेवण देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात ठिकठिकाणी शिवभोजन केंद्रांची स्थापना करण्यात आली. शिवभोजन योजनेअंतर्गत दररोज सरासरी 1.75 ते 1.76 लाख थाळ्या दिल्या जातात. योजनेच्या सुरुवातीपासून ते 27 मार्च 2024 पर्यंत एकूण 18,83,96,254 शिवभोजन थाळ्या लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. शहरी भागात थाळीची किंमत 50 रुपये आणि ग्रामीण भागात ती 35 रुपये होती. नागरिकांना मात्र ही थाळी 10 रुपयांना दिली जाते, तर उर्वरित रक्कम राज्य सरकार अनुदानाच्या स्वरूपात भरपाई म्हणून देते. परंतु गेल्या 6 महिन्यापासून राज्य शासनाकडून अनुदान मिळाले नसल्याने आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक संचालक कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांच्याकडे आत्महत्या करण्यापलीकडे त्यांच्याकडे काहीच उरले नसल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. पत्रपरिषदेला किशोर ठाकरे, जानबा मस्के, राजू पोलकुमवार, भास्कर पराते, विजयालक्ष्मी हजारे, बेबीताई गौरीकर यांच्यासह अनेक संचालक उपस्थित होते.
मिळतील. पण साधारणतः 100.
मंडळी, आज शिवभोजन संघटना चालक जे आहेत त्यांना गेल्या 6 महिन्यापासनं सरकारकडून जे अनुदान मिळते ते अनुदान मिळालेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. कारण त्यांना लागणारा किराया, अन्नधान्य आणि कर्मचाऱ्यांचा पगार हे सगळं बघता माझ्या माहितीप्रमाणे सर्वच शिवभोजन चालक आणि आपले कोणी दागिने, कोणी आपल्या सगळं सामान हे गहाण ठेवून शिवभोजन 6 महिन्यापासून ते पैसे मिळाले नाही तरी चालवून राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं उपासमारीची पाळी त्यांच्यावर आलेली आहे. आणि म्हणून आम्हाला ना इलाज असतो आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनाही भेटलो, माननीय उपमुख्यमंत्र्यांनाही भेटलो, दोन्ही आम्ही पालकमंत्र्यांनाही भेटलो आणि संबंधित सर्व आमदारांना आम्ही भेटलो. त्यांना निवेदन दिलं की बाबा जेव्हा शासनाने ही योजना सुरू केलेली आहे तर याचं अनुदान जेव्हा नेहमी देत होतं ते अनुदान मिळालं नाही. मधल्या काळामध्ये 1 महिन्याचं अनुदान आंदोलनानंतर मिळालं होतं, पण अजूनही 6 महिन्याचं अनुदान बाकी आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व शिवभोजन चालकांची स्थिती गंभीर झालेली आहे. म्हणून नागपूरचे मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या शहरामध्ये जवळजवळ 160 शिवभोजन चालक आहेत. आता त्याच्यामध्ये कोणाजवळ 75 थाली आहे, कोणाजवळ 100 थाली आहे, कोणाजवळ 150 थाली आहे. तर त्याच्यामध्ये बहुतेक सर्व 100 थाली असणारे बरेच लोक आहेत, 75 थाली असणारे, परंतु त्यांचंही पेमेंट आजपर्यंत शासनाला अनेक निवेदनं देऊन सर्वांना भेटून सुद्धा आम्हाला मिळालेलं नाही. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून आमच्या भावना शासनापर्यंत पोचाव्यात आणि आम्हा लोकांना, सर्व लोकांना अनुदान मिळावं याकरता आजची प्रेस.
शिक्षक दिनाचा दिवस आहे आणि ईदसुद्धा आहे, त्यानिमित्ताने आम्ही आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सोमवारला 6 तारखेला आम्ही 3 ते 5, सॉरी, अहो 8 तारीख सोमवारच येतो, बरोबर आहे ना? 8 तारखेला 3 ते 5 या वेळामध्ये सांकेतिक स्वरूपाचं धरणा आंदोलन आम्ही संविधान चौकामध्ये करणार आहोत. त्यामध्ये तुमच्या सर्वांचं फार मोठं योगदान राहणार आहे. आम्ही मायबाप सरकारला हात जोडून नम्र विनंती करतो की आम्ही वारंवार वारंवार, कारण कसं आहे, शेवटी संख्याबळावर सगळ्या गोष्टी असतात. लाडक्या बहिणीचे पैसे आमचं म्हणणं नाही की देऊ नका, परंतु त्या लाडक्या बहिणी आहेत, ह्या आमच्याही भगिनी ज्या आहेत ह्यासुद्धा त्यांच्या भगिनीच आहेत आणि केंद्रामध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यासुद्धा भगिनी आहेत, मोठ्या प्रमाणावर त्यांच्याही अडचणीत आलेल्या आहेत. ह्या सगळ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी फडणवीस साहेबांनी आमच्या भगिनी भेटल्या, त्यांनी सांगितलं का आम्ही देतो, पण एखाद्या वेळेस बारशाची पत्रिका लग्नाची पत्रिका बारशाला मिळाली तर काही उपयोग होणार नाही. त्याप्रमाणे शासन वर्षभराने देईल तर तोपर्यंत अर्धे तर हँग होऊन जातील. आणि म्हणून आमची विनंती अशी आहे शासनाला, मग ते उपमुख्यमंत्री असो दोन्ही की फडणवीस साहेब असो मुख्यमंत्री आपल्या नागपूरचे आहेत, त्यांनी जातीनं लक्ष घालून आम्हाला न्याय द्यावा दिवाळीच्या पूर्वी, कारण पुढच्या महिन्यात दिवाळी आहे. आज जरी त्यांनी फंड टाकला तरी आम्हाला मिळायला एक एक महिना लागतो इथून ट्रेजरी बाकीच्या प्रोसेस व्हायला, आणि म्हणून लवकरात लवकर त्यांनी जर दिलं तर आमची दिवाळी होऊ शकते, अन्यथा आम्ही काळी दिवाळी मनवणार. हा एक निर्वाणीचा शब्द आहे आणि त्याही नाही हे झालं तर मग शेवटी काही ना काही निर्णय घ्यावा लागेल. पण आपल्याला आमची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त त्याला प्रसिद्धी देऊन शासनाचं लक्ष आमच्याकडे कसं वेधता येईल त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी सहकार्य करावं, एवढीच माझी विनंती.
शिवभोजन केंद्र चालकाचे त्याबाबत आज पत्रकार परिषद घेत आहोत आणि येत्या 8 तारखेला सोमवारला संविधान चौक येथे आम्ही आंदोलन करणार आहोत. एक दिवसीय. आमचे केंद्र चालक बिचारे खूप मोठ्या आर्थिक अडचणीत आहे. सरकार काय करू इच्छित आहे ते समजत नाही आहे, कारण की आपण एकीकडे बघितलं तर लोककर्म विभागातील मोठ्या प्रमाणावर कंत्राटदार आत्महत्या करत आहे, तर शिवभोजन केंद्र चालकाची आत्महत्येची वाट तर सरकार बघत नाही ना, हा प्रश्न केंद्र चालकांना उपस्थित झालेला आहे. त्याच्यामुळे एक तर अत्यल्प असं 270 कोटीच्या बजेट असूनसुद्धा केंद्र शासन एकदम जाणीवपूर्वक केंद्र चालकांनी केंद्र बंद करावे हा मानस ठेवून जाणीवपूर्वक पैसे देत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे शिवभोजन चालक रस्त्यावर उतरण्याची दिशा ठरवत आहोत आणि आमची पहिला आमचे आंदोलन संविधान चौकातून सुरू होणार आहे. त्यानंतरसुद्धा आम्ही जागोजागी प्रत्येक तालुक्यात राज्यात हे आंदोलन राहणार आहे. प्रत्येक आमदारांनी पत्र देऊनसुद्धा अजूनपर्यंत शिवभोजनाच्या निधीमध्ये फक्त 70 कोटीची तरतूद केलेली आहे 270मधून. तर तरतूद केव्हा करल उर्वरित पैशाची आणि आम्हाला पैसे केव्हा भेटल हा सगळा प्रश्न आमच्यापुढे उपस्थित आहे. दिवाळी जवळ आहे, त्याच्यामुळे आमची दिवाळी तर एकदम अंधाराची दिवाळी तर होणार नाही. ह्यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणावर चिंता सतावत आहे. एकीकडे एका बहिणी खुश आहे, 1500 भेटत आहे, त्याचमुळे शिवभोजन केंद्रचालक ज्या लोकांना आज 2 लाख लोकांना जेवू घालत आहे केंद्रचालक आणि ते सगळे आज उपाशी राहणार आहे.